KHAMGAON येथील एकफळ ते आळसणा रस्त्यासाठी ग्रामवासियांच्या समस्यांचे वृत्त विविध न्यूज चॅनलच्या माध्यमातून बातम्या प्रकाशित करण्यात आल्याने KHAMGAON मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी या रस्त्याबद्दल माहिती दिली की एकफळ रस्त्यासाठी भाजपा युती सरकारच्या ऑगस्ट 2022च्या पहिल्याच अधिवेशनात 3.50 कोटी रुपये मंजूर. KHAMGAON विधानसभा मतदारसंघातील मौजे एकफळ ते आळसणा हा रस्ता मागील अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. प्रमुख जिल्हा मार्ग क्रमांक 7 मधील उर्वरित 800 मीटरची लांबी ही भूसंपादनाअभावी होऊ शकली नाही. याबाबत सतत पाठपुरावा केला असून अनेक वेळा संबंधितांशी चर्चा देखील केली, परंतु भूसंपादनासाठी निधी नसल्यामुळे सदरचा रस्ता रखडला होता. परंतु राज्यात भाजपा युतीचे सरकार आल्याबरोबर सदरचा रस्ता ऑगस्ट 2022च्या पहिल्याच अधिवेशनात मंजूर करून घेतला आहे. एकफळ ते आळसणा रस्ता हा स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर असताना 6 वर्षाआधी जिल्हा नियोजन समिती बुलढाणामधून 40 लक्ष रुपये निधी देऊन मंजूर करण्यात आला होता. परंतु सदर रस्ता करण्यासाठी जेवढी जागा लागणार होती त्याचे दानपत्र संबंधित शेतकऱ्यांकडून न मिळाल्यामुळे सदर रस्ता होऊ शकला नाही. रस्त्याला लागणारी जमीन भूसंपादित करूनच रस्ता करावा अशी शेतकऱ्यांची मागणी होती. उपरोक्त रस्ता हा 800 मीटर लांबीच्या भूसंपादनाअभावी पूर्ण होऊ शकला नाही. रस्त्यालगत असणाऱ्या स्थानिक शेतकऱ्यांनी त्यासाठी सुरुवातीला विरोध दर्शवून सहमत नसल्याचे सांगितले होते, तर नंतर रस्त्याची आवश्यकता लक्षात घेता सदर शेतकऱ्यांनी आपले संमतीपत्र आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या विनंतीवरून सार्वजनिक बांधकाम विभागात नेऊन दिले. त्या अनुषंगाने या कामाचा समावेश अर्थसंकल्पामध्ये करण्यात यावा यासाठी सदर प्रस्ताव 4 वेळा सार्वजनिक बांधकाम विभाग KHAMGAON या यंत्रणेमार्फत शासनात सादर करण्यात आला होता. हा रस्ता मंजूर झाल्याबरोबर कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग KHAMGAON यांना तात्काळ भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण करून सरळ खरेदीची प्रक्रिया करून रस्त्याचे काम लवकरात लवकर सुरू करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. एकफळ आळसणा हा रस्ता अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. रस्ता नसल्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी जीव धोक्यात घालून रेल्वे क्रॉसिंग पार करावे लागत असल्याचे पाहून आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी या ठिकाणी 80 लक्ष रुपयांचा पूल देखील मंजूर करून घेतला व तो पूर्ण झाला आहे. त्यामुळे एकफळ ते आळसणा हा रस्ता लवकरच पूर्ण होणार असून विद्यार्थी तसेच गावकऱ्यांना स्वतंत्र काळापासून होत असलेल्या त्रासापासून कायमस्वरूपी सुटका होणार आहे, असेही यावेळी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर म्हणाले.
काल परवा एकफळ या गावासंदर्भात काही बातम्या माध्यमांच्या याच्यावर झळकल्या आणि त्याची दखल या राज्याचे मुख्यमंत्री, जिल्ह्याचे नवनियुक्त पालकमंत्री यांनी घेतली. खरं तर एकफळ हे गाव नियमित माझ्यावर प्रेम करत आलेलं गाव आहे. भाऊसाहेबांवर खूप त्यांचं प्रेम होतं आणि खरोखर त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या वास्तविक समस्या आहेत, पण त्यामध्ये काही तांत्रिक अडचणी होत्या ज्यामध्ये भूसंपादन करणे आवश्यक होतं आणि भूसंपादनाशिवाय तो रस्ता होणे शक्य नव्हता आणि म्हणून त्या कामाला वेळ लागला आणि मध्यंतरीचा 2 वर्षाचा काळ हा करोनामध्ये गेला. पण त्यापूर्वीच आम्ही तिथे एक 80 लाखाचा पूल तिथे केलेला आहे, गावातलेही काही कामं केले आहे आणि विशेष करून गडकरी साहेबांकडनं जलम ते एकफळ हा 5 कोटीचा CRFचा रोड आम्ही तिथे केलेला आहे ऑलरेडी. आणि विशेष करून मला आनंद होतो सांगण्याचा की एकफळवासियांना ही बहुतेक सूचना नव्हती, त्यांना माहिती नव्हती की गेल्या महिन्याच्या अधिवेशनातच बजेटच्या मी तो रस्ता मंजूर करून घेतला आणि विशेष करून भूसंपादनासह मंजूर करून घेतलेला आहे. त्यावर 3.5 कोटी रुपये आपल्या युती शासनानं मंजूर केले आहे आणि सरकार येताबरोबर गतिमान सरकार काय असते हे सरकारनं सुद्धा दाखवून दिलं आणि जसं ही न्यूजवर झळकली असे याच्यासोबतच दखलसुद्धा घेण्यात आली. त्यामुळे हा फरक सरकारचा याच्यामध्ये दिसतो आणि येणाऱ्या एक महिना दीड महिन्यात आम्ही भूसंपादनाचं काम लवकर पूर्ण करून हा रस्ता तात्काळ पूर्ण करू अशी मी ग्वाही देतो.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.